तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सकाळी सकाळी लाईव्ह येण्याचं एकच कारण आहे की निकाल आपला जाहीर होण्याची डेट आलेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेमध्ये अपियर विद्यार्थी किती होते, परीक्षेला हजर विद्यार्थी किती होते, याबाबतची सविस्तर चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांना सर्वात प्रथम गुड मॉर्निंग. आता आपण कधी लक्षात घ्या, इतर युट्यूब प्रमाणे आज निकाल लागणार, उद्या निकाल लागणार असं न सांगता डायरेक्टली आपल्याकडे आता परिपत्रकच आहे, जे की उद्या संध्याकाळपर्यंत निकाल लागेल मित्रांनो, 6 वाजेपर्यंत निकाल लागेल डायरेक्टली. आणि सध्या जर बघितलं सध्या आणि याच्या अगोदर जर बघितलं मित्रांनो, एका एका पॉइंटसाठी एका एक व्हिडिओ बनवत राहिले, निकाल कधी लागणार, कोणत्या गोष्टी म्हणजे निकालात अडचणी, बऱ्याच काही काही अफवा होत्या. पण विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्यक्षरित्या निकालाचं परिपत्रक MSCE ने काढलेलं आहे आणि नेमकं परिपत्रक काय आहे हे तुमच्या पुढे मी सांगतो. परिपत्रकामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय आहेत आपण जर पाहिलं तर सध्या MSCE च्या जी की वेबसाईट वरील ही परिपत्रक आहे, प्रसिद्धी पत्रक म्हणता येईल. डेट पाहू शकता मित्रांनो, सर्वात प्रथम डेट जर बघितली, आजची डेट आहे 17/8/2025. आणि कोण काढलेलं आहे परिपत्रक? अनुराधा ओक, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 4, अशा पद्धतीने हे परिपत्रक काढलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही परिपत्रकामध्ये मुद्दे काय आहेत. तर त्यांनी सांगितलेलं आहे जे की 2/5/2025 अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यावेळची संधी उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून 1 महिना कालावधीसाठी त्यांना देण्यात आलेलं होतं. त्यापैकी विद्यार्थी मित्रांनो, बीएड परीक्षेस 15,756 अपियर, DLED परीक्षेत 1342 असे एकूण 17,000, मित्रांनो लक्षात घ्या किती, 17,000 लोकांनी, 17,098, जवळपास 17,098 विद्यार्थ्यांनी अपियर म्हणून ऑनलाईन आवेदन भरलेलं आहे. अपियर लोक किती आहेत? 17,098. आता अपियर मध्ये पुढे अजून काय आहे सांगतो. तर ऑनलाईन आवेदन भरले होते तरी 14/8/2025 अखेर बीएड परीक्षेचे 9,952 व डीएड परीक्षेचे 827 असे एकूण 10,779 विद्यार्थी उमेदवाराची माहिती कार्यालयास प्राप्त झालेली आहे. म्हणजे आपले अपियर वाले TIT साठी पात्र असणारे फक्त 10,000 किती आहेत? 10,779 लोक आहेत, लक्षात घ्या मित्रांनो. तथापि ज्या विद्यार्थ्याचे उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यावेळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक, अन्य वैध प्रमाणपत्र त्या व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे कार्यालयात अद्यापपर्यंत सादर केलेले नाही, अशा उर्वरित बीएड परीक्षेचे 5804 आणि डीएड परीक्षेचे 515 अशा 6319 विद्यार्थ्यांना निकाल राखीव ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे यांचा निकाल काय? राखीव. टेट 3चा निकाल या विद्यार्थ्यांचा राखीव, म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत कार्यालयाला माहिती दिलेली नाही. इव्हन समजा सेकंड इयरचा एखादा पेपर राहिला असेल, फर्स्ट इयरचा कुठला तरी पेपर असेल, अपियर म्हणून ते पात्र नसतील किंवा डीएड असेल, टीईटी पात्र नसतील, अशा लोकांना हे जे काही हे या गोष्टीला सामोरे जावं लागणार आहे. म्हणजे या लोकांना म्हणजे 6319 विद्यार्थ्यांना निकाल काय करणार आहे, जे की परीक्षा परिषद काय ठेवणार आहे, त्यांचा राखीव निकाल ठेवणार आहे. तसेच आता बघा, बरेच विद्यार्थी येत आहेत टीईटी, तर बरेच विद्यार्थी काय म्हणतात, खरं आहे का? कारण ऐकून ऐकून कंटाळा आलाय की प्रत्येक जण येतो, निकाल आज लागणार आहे, 8 दिवसाला लागणार आहे, 5 दिवसाला लागणार आहे, आणि हे चुकीचं घडतं. असे व्हिडिओ बनवून विद्यार्थी कन्फ्युज केलं जातं. त्यामुळे ऑथेंटिक माहिती देणाऱ्या चॅनल सोबत राहा. कायम स्वरूपी सांगत असतो मी, ऑथेंटिक माहिती देणाऱ्या चॅनल सोबत राहा. आणि ऑथेंटिक माहिती देणारं चॅनल म्हटलं तर आपलं ग्रो अकॅडमी. जोपर्यंत वेबसाईटला एखादी गोष्ट येत नाही तोपर्यंत आपण विद्यार्थ्यांपुढे व्ह्यू साठी व्हिडिओ बनवत नाही. जे लीगल आहे, व्यवस्थित आहे, ऑथेंटिक आहे, तेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यांनी सरळ सांगितलेलं आहे बघा, तरी ज्या विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी अद्यापपर्यंत TAT 2025 या लिंकमध्ये माहिती विहित मुदतीत सादर केली नाही, अशा विद्यार्थ्यांना उमेदवारांनी दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्याची यांची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विद्यार्थी उमेदवाराची राहील. तदनंतर याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही. साधारणपणे निकाल लावण्याचं कारण म्हणजे या परीक्षेमध्ये दिलेली संधी, अपियर वाल्यांना दिलेली संधी होती. अपियरचा जो काही त्यांचा डेटा गोळा करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागला. या एक महिन्याच्या कालावधीमध्ये विद्यार्थी मित्रांनो अनेक अफवा पसरवल्या गेल्या. त्या अफवा कितपत खरे आहे ते तुमचं तुम्ही न्याहाळू शकता. म्हणजे निकालामध्ये अपरातपर झाली, असं बऱ्याच गोष्टी आहेत. आणि निकालाचा दिवस उजळलेला आहे थोडक्यात सांगता येईल. आणि निकालाचा दिवस आहे विद्यार्थी मित्रांनो शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 चा निकाल सोमवार दिनांक 18/8/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. दिनांक आहे 18/8/2000, म्हणजेच 18 ऑगस्ट 2025, वार सोमवार, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आपला निकाल जाहीर होतो मित्रांनो. आणि सगळं काही म्हणजे निकाल महाराष्ट्र परीक्षा परिषदेपर्यंत पोहोचलेला आहे. आणि आता निकालाची डेट येईल, त्याच्यामध्ये असे दोन रकाने असतील. अभियोग्यतेसाठी एक रखाना असेल, म्हणजे 120 मार्कापैकी किती मार्क पडले, आणि बुद्धिमत्तेसाठी एक रखाना असेल, 80 मार्कापैकी किती मार्क पडले. इकडे असेल टोटल आणि इकडे असेल तुमची टोटल, जे करून तुम्हाला समजा अभियोग्यतेमध्ये 70, सॉरी, अभियोग्यतेमध्ये जास्त पडायला पाहिजे. हा, अभियोग्यतेमध्ये 90 पडले समजा, आणि इकडे जर बघितलं तर 60 मार्क आले, 90, 60, 150 मार्क, 200 पैकी 150. असं प्रत्येकाच्या जे काय आता लाईव्ह आहेत प्रत्येकाच्या मार्कशीटवर यावं एवढीच आशा व्यक्त करतो. हो सर, आता लागेल, उद्या लागेल, आठवड्याला लागेल, विश्वास राहिला नव्हता. बरोबर आहे. म्हणजे प्रत्येक व्हिडिओ बनवतो, आता लागेल, 8 दिवसांना लागेल, 6 दिवसांना लागेल, 4 दिवसांना लागेल, 15 ऑगस्टच्या आधी लागेल. असे व्हिडिओ बघण्यात तुम्ही तुमचा वेळ वाया घालवू नका. तुमचं पॉइंट टू पॉइंट जे लोक योग्य माहिती देतात त्यांना जोडून राहा. आपण आतापर्यंत कुठं सांगितलं नाही की बाबा या तारखेला निकाल लागेल. अरे लिगली तुम्हाला कोणताही आयुक्त किंवा जे काही आपले जे काही सन्माननीय लोक राहतात किंवा अधिकारी लोक असतात अशी माहिती लीक करत नाहीत, लक्षात ठेवा कुठलीही. आणि या निकालामध्ये आशा करतो पारदर्शकपणे निकाल असेल आणि विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. आणि लगेच दुसरी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, लगेच जाहिराती सुद्धा येण्याची शक्यता आहे मित्रांनो. शक्यता म्हणता येणार नाही, येणारच आहे जाहिराती. जाहिराती आल्या, शिक्षक भरतीच्या जाहिराती आल्या की आपल्याला स्वप्रमाणपत्र अपडेट करावं लागतं अगोदर, त्यानंतर शिक्षक भरतीची जाहिरात येईल. जाहिरात आल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो शिक्षक भरतीच्या जाहिरातीनुसार पदानुसार त्याचं मेरिट डिक्लेअर होत असतं. आता तुम्ही परवा दिवशीच पाहिलं असेल, परवा दिवशीच्या त्या डेटला जर विचारात घेतलं तर त्या डेटला जर विचारात घेतलं, त्या डेटला तुम्ही पाहता त्या डेटला कन्व्हर्शन राऊंड सुद्धा लागलेला आहे. विद्यार्थी आता बरेच काय म्हणतात की बाबा महाराष्ट्र परीक्षेच्या वेबसाईट वर जातो बघा, या वेबसाईटवर तुम्हाला इथं आलेलं आहे परिपत्रक, अजून ओपन होत नाही. विषय काय आहे, सगळेच लोक कामाला लागलेले आणि तिथे एरर आला असेल, थोड्या वेळाने ओपन होईल, काळजी करू नका. पहिल्या टप्प्यामध्ये आपण ओपन करून ते परिपत्रक डाउनलोड करून तुमच्या पुढे प्रेझेंट केलेलं आहे मित्रांनो. आणि मला सुद्धा एरर आता सध्या दाखवतंय, पण चिंता करू नका. कुठे कुठलंच काही चालत नाही. फुल नेट आहे, कुठलं चालत नाही. दुसरी वेबसाईट बघा, हे याच्यावर मी जर पाचवी आठवीवर केलं, हे चालतंय का बघू आपण. हे चालतंय, पण तिथे काय आलेलं आहे? एरर आलेला आहे आणि तो एरर डिक्लेअर होईल, व्यवस्थित होईल, नका काळजी करू. एखाद्या तासाने बघू शकता, एखाद्या तासाने बघू शकता. नोटिफिकेशन कुठे आहे इथे पाहू शकता तुम्ही. बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TIT 2025 प्रसिद्धी निवेदन आणि प्रसिद्धी पत्रकच आहे, त्यामुळे त्याच्यावर डाऊट घेऊ नका. डाऊट घेण्याचं कमी करा. आता आम्ही जेव्हा येतो, मी लाईव्ह होतो म्हटल्यानंतर परिपत्रक घेऊनच आलेलो आहे. लक्षात घ्या, हे परिपत्रक खरं आहे, एकदम खरं आहे, याच्यावर विश्वास ठेवा. कुठं आहे, काय नाही, कसं आहे, स्क्रीनशॉट मारला मी तात्काळ. मी पाहू शकता हा स्क्रीनशॉट आहे, तात्काळ स्क्रीनशॉट मारून तुमच्या पुढे पोहोचवलेलं आहे. अरे अधिकारी लोकांनी तुम्हाला सांगावं लागतं की युट्यूबवर अफवा आहे, त्यांच्यावर जास्त लक्ष देऊ नका. अशी परिस्थिती निर्माण होऊन सुद्धा तुम्ही युट्यूबवरल्या व्हिडिओवर, काही लोकांच्या व्हिडिओवर तुम्ही काय करता की भाष्य करत बसता किंवा आमच्यासारख्या लोकांना त्रास देता. सर ते खरं आहे का, हे खरं आहे का, हे खरं आहे का, ते खरं आहे का? ऑथेंटिक माहिती देणाऱ्या लोकांशी जोडलेले राहा, म्हणजे कायमस्वरूपी तुम्हाला ऑथेंटिक माहिती मिळत जाईल, लक्षात घ्या. ठीक आहे, तर हे परिपत्रक एकदम खरं आहे, त्याच्यावर डाऊट घेण्याची कुठलीही गरज नाही, लक्षात घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वात शेवटी जाता जाता काही प्रश्न असतील तर विचारा मला, मी तुम्हाला 1 मिनिटाचा वेळ देतो आणि शुभेच्छा देऊन थांबतो. काही प्रश्न असतील तर विचारू शकता. निकाल लागल्यानंतरची प्रोसेस काय असते यावर सुद्धा आपला एक व्हिडिओ येईल. त्यानंतर जाहिरात किती पर्यंत येते याचं सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी माहिती होऊन जाईल. म्हणजे सगळ्या गोष्टी जसं जसं अपडेट, महत्वाचे अपडेट येतील तसं तसं मी तुम्हाला कळवत जाणार आहे. त्यामुळे चॅनलला कनेक्टेड राहा. हा बघा, अजून पण काही लोक म्हणतात की निकाल खरंच लागणार आहे का उद्या? अरे बाबा, डेट पाहू शकता ना तुम्ही इथं. इथे बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 चा निकाल 18 ऑगस्ट 2025 रोजी, वार सोमवार, वार सोमवार 18 ऑगस्ट 2025, लक्षात घ्या, 18 ऑगस्ट 2025. यस, निकालाची डेट GR नुसार व्यवस्थित काढलेली आहे त्यांनी. तर पहा, आता PDF सुद्धा डाउनलोड होते, स्ट्रॉंग नेटला PDF सुद्धा डाउनलोड होते, नका काळजी करू, आपण पण ट्राय करू. <clears throat> नाही, आपल्याकडे नाही होत.
होईल, पण ते थोड्या वेळाने होईल, कारण कसं आहे, निकालाला सुद्धा अशी अडचण येऊ शकते. त्यामुळे गडबड करायची नाही, शांत डोक्याने घ्यायचं, कुठंच पळून जाणार नाही. किंवा एकदा निकाल पडलाय आणि एरर आलंय आणि तुमचं नुकसान झालंय असं होणार नाही, लक्षात घ्या. तुमच्यावर विश्वास आहे सर, धन्यवाद सर. तुम्ही हे नोटिफिकेशन मध्ये बघताय का MSc च्या? हो, MSc चेच आहे. अरे बाबा, मी कुठलाही व्हिडिओ बनवत असताना त्याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय व्हिडिओ बनवत नाही, हे लक्षात ठेवा. इथे एरर आले, थोड्या वेळाने तुम्ही सुद्धा. आणि मी काय सांगतोय, प्रत्येक अभियोग्यता धारकाला एक वेबसाईट कळली पाहिजे. हे कशी बघायची ते पण सांगतो थोडक्यात, इकडे लक्ष द्या. पहा इकडे, आपण आता सध्या क्रोमवर आहोत. समजा आपण काय केलो, हे असं लॅपटॉप किंवा मोबाईलचं जर क्रोम असतं, हे क्रोम आहे, हे क्रोम ओपन केलं, हे इथं ओपन करायचं. आपल्या दोनच वेबसाईट खूप महत्वाच्या आहेत. एक म्हणजे पवित्र पोर्टलची TIT recruitment 2025 आता जनरेट होईल पुढे, आणि MSC, या दोनच वेबसाईट खूप महत्वाच्या आहेत. आता MSC वर गेलो, असं ऑफिशियली दुसऱ्या भरपूर वेबसाईट असतात बरं का, शिक्षक पात्रता परीक्षा ऑफिशियली चिन्ह असलं पाहिजे इथे. हे बघा चिन्ह आहे इथे, MSC लिहिलेलं आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, Maharashtra State Council of Examination Pune असं लिहिलेलं आहे. डायरेक्ट इथे यायचं, क्लिक करायचं. क्लिक केलं, डायरेक्ट वेबसाईट वर जातो आपण, लक्षात घ्या. वेबसाईट वर गेलो, त्यानंतर इथे TIT चाचणी, इथं अपडेट सगळे मिळून जातात आपल्याला. इथं निवेदन, लगेच इथं निवेदनाच्या ठिकाणी निवेदन येऊन जाईल. आता सध्या एरर आहे, बरेच लोक सर्चिंग मध्ये युट्यूबर असतील, तुमच्यासारखे विद्यार्थी असतील, त्यामुळे ते थोडंसं प्रॉब्लेमॅटिक असतं. उद्या किती वाजेपर्यंत लागेल? संध्याकाळी 6 किंवा 12 वाजेपर्यंत. CTT आणि TET pass असणारे लोक किती आहेत? 30,000 लोक आहेत फक्त, 30,000, फक्त 30,000. मी सांगतो आकडा, तेवढा लक्षात ठेवा तुम्ही. <clears throat> बस 30,000 लोक आहेत, जास्त नाही. तुमचे कॉम्पिटेटर हे फक्त 30,000 लोक आहेत. आणि सेफ स्कोअर म्हणताय ना तुम्ही, बघा इकडे लक्ष द्या. सेफ स्कोअर जागावर ठरत असतो. 10,000 जर जागा आल्या, डीएड ज्याचा आहे त्याला 120 पुरेसे आहेत. बीएड ज्याचा आहे प्लस TET pass आहे त्याला 125 पुरेसे आहेत. आणि ते बड्या बड्या बाता मारणारे 150 घेतो 200 घेतो, हे सगळे आता कसे गाळात फसतात, थोड्या दिवसात कळून जाईल तुम्हाला. परीक्षा एवढी पण सोपी नव्हती की मी 200 अटेम्प्ट केले म्हणजे सगळेच माझे प्रश्न बरोबर येतील. मित्रांनो, कॉम्पिटेटर हे कॉम्पिटेटर जास्तीत जास्त, मी सांगतोय आकडा लक्षात ठेवा, 100+ मार्क असणारे लोक 40,000 असतील बघा फक्त. <laughs> किती? 40,000. हा आकडा मला उद्या सुद्धा सांगू शकता. किती? 100+ असणारे लोक 40,000 असतील साधारण. सर हे का सांगता? भाऊ, 2017 पासून मी शिकवतच आलेलो आहे, सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. 2010च्या सीईटी, 2017ची TIT, 2022ची TIT आणि 2025ची TIT या लोकांचा सर्वांचा अंदाज घेता 100+ मार्क असणारे 40,000 लोक निघतील. मग पुन्हा खाली 90, 80, 85, 86 असे मार्क असतील मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि मी सांगतो, कृपया करून कुठलाही निकालाच्या बाबतीतला डाऊट घेण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. काहीच होणार नाही, तुमचा मनस्ताप होईल, दुसरं काय नाही होणार. मागच्या परीक्षेला पण तेच घडलं, आता या परीक्षेमध्ये सुद्धा असंच भूत येण्याची भीती वाटायला लागली मला. <laughs> जे लोक कमी मार्क घेतात ते नाव ठेवतात थोडक्यात, आणि जे लोक चांगले मार्क घेतात IBPS चांगला आहे असं सांगतात. ठीक आहे, शेवटी जस्तेची गुणवत्ता आणि काय क्रांती केलोय आपण परीक्षेमध्ये, किती गोळ्या मारल्यात, किती प्रश्न बरोबर सोडवण्याचा प्रयत्न केलाय, हे फक्त आणि फक्त तुम्हीच सांगू शकता, स्वतः सांगू शकतो आपण, इतर कोणीही सांगू शकत नाही. या गोष्टीला तरी ऍग्री आहात का नाही? म्हणजे समजा 200, आता बऱ्याच लोकांचं म्हणणं आलं होतं किंवा क्लासवाले आमच्यासारखेच 200 प्रश्न, मी सर 150 ॲक्युरेट सोडवलो आणि 50 ला गोळ्या मारल्या, ॲक्युरेट 150 सोडवलो, 50 ला गोळ्या मारल्या, तो व्यक्ती डायरेक्ट ढुस 80 मार्कावर येऊ शकतो बरं का. आणि ते सगळे स्क्रीनशॉट मी डिस्प्ले करणार आहे, ते सगळ्या जाहिराती सगळ्या डिस्प्ले करणार आहे, अजून सुद्धा माझ्या मोबाईल मध्ये सेव्ह आहेत की कोण काय बोललं नावासकट. ठीक आहे, त्यामुळे उद्या निकालाची वाट बघू. हा, नक्कीच धाकधूक वाढलेली असेल, काळजी करू नका. जे काय व्हायचंय, आपण जे काही तिथे पेरलं ते उगवणार आहे, जे पेरलेलं आहे ते उगवणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो कोणताही डाऊट घेण्याची गरज वाटत नाहीये मला, आणि काळजी पण करण्याची गरज नाहीये असं वाटतं. जे आहे ते ऍक्सेप्ट करावंच लागणार आहे आपल्याला. डीएड एक सब्जेक्ट बॅक आहे, रिझल्ट दिसेल का? अजिबात नाही दिसणार सर, कारण तुम्ही माहिती पुरवली असेल तर दिसणार नाही. चुकीची माहिती जर दिली असेल तर दिसेल, पण डीएड ला अपियर म्हणजे काय का भानगड असते सांगतो मी. अपियर म्हणजे काय असतं? अपियर म्हणजे लक्षात घ्या, फर्स्ट इयर कम्प्लीट पाहिजे तुमचं, बरोबर? आणि कम्प्लीट पाहिजे आणि सेकंड इयर जे आहे तुम्ही परीक्षा दिलेली पाहिजे, तुमचा निकाल पास आला पाहिजे, तरच या परीक्षेला लागू होतं, नसता लागू होत नाही, लक्षात ठेवा. इव्हन महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला सुद्धा तोच नियम असतो.
निकालाच्या पूर्वी, नियुक्तीच्या पूर्वी तुमच्या हातामध्ये रिझल्ट असतो, बरोबर का? रिझल्ट असणं आवश्यक आहे. निकाल म्हणजे तुमच्या नियुक्तीच्या पूर्वी तुमच्या हातात रिझल्ट. तुम्ही 2 वर्ष अजून ते विषय काढत बसाल, असं नाही चालत. तिथं अन्याय पण नाही म्हणता येईल. तुमचं फर्स्ट इयर क्लिअर पाहिजे. क्लिअर म्हणजे तेव्हाच ते अपियर पकडलं जातं. फर्स्ट इयर पूर्ण, सेकंड इयर मध्ये असताना अपियर आणि निकालाच्या वेळेस तुमचा तो म्हणजे डीएड किंवा बीएडचा व्यावसायिक पदवीचा तुमच्याकडे पूर्ण झालेलं सर्टिफिकेट पाहिजे नियुक्तीच्या वेळेस. ठीक आहे. निकाल कसा पाहावा? टेट निकालाचा वेगळी वेबसाईट येते, त्याचा जनरेट होतं. 2022 ची जशी आली, 2025 ची आहे, तिथे तुम्हाला लॉग इन करून पाहता येत किंवा तुमच्या या लॉग इन आयडी वर पण दिसेल, याच लॉग इन आयडी वर दिसेल. इथे तुम्ही पाहू शकता. होम कुठे गेलं? हे पहा, इथं आलात, इथल्या लॉग इन आयडी वर सुद्धा आपण पाहू शकतो. कुठे गेली लॉग इन आयडी इथली? इथे लॉग इन आयडी एक जनरेट होती बरं का निकालाची. निकालाची एक स्पेशल लॉग इन ID generate होते आणि त्याच्यावर आपण पाहू शकतो. पण या ठिकाणीच हे बघा, इथं जसं एक आलंय ना, दुसरं एक येतं, तिथून निकाल पाहता येईल. <laughs> टेट पासिंग साठी किती मार्क पाहिजे? 150. रिस्पॉन्स शीट द्यायला पाहिजे सर IBPS ने, त्याशिवाय प्रामाणिकपणा सिद्ध होणार नाही. सर, विषय काय आहे सांगू का? म्हणजे ज्या वेळेस जाहिरात काढली, कोणतीही परीक्षा असू द्या, मी माहिती देण्याचं काम करतोय, त्याच्यावर तुमचा काय आक्षेप असेल, तुमचा पर्सनल असेल, कोणतीही जाहिरात काढली किंवा तो GR काढला जातो, त्याच्यात स्पष्ट केलं जातं की तुम्हाला तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे का, पहिला मुद्दा. तुमच्या निकालाची रिस्पॉन्स शीट भेटेल का, दुसरा मुद्दा. हे दोन्हीही मुद्दे TIT 2025च्या ह्याच्यात नव्हते, 2022 मध्ये नव्हते, इव्हन 2017 मध्ये सुद्धा नव्हते. आणि ते नसतील तर ते देणार नाही, हे पण निश्चित आहे मित्रांनो. ओके, रिस्पॉन्स शीट द्यायला पाहिजे मी पण GR मध्ये अगोदरच लिहिलेलं असतं. म्हणजे जेव्हा जाहिरात येते ना, जाहिरातीच्या GR मध्ये असतं मित्रांनो, आणि ते नव्हतं. TIT 4 होणार का? दरवर्षी TIT exam होणार आहे. 4 नाही, 5, 6, 7, 8 पण होईल. 4च काय घेऊन बसलात. आणि 10 लाख नोकरी आहेत मित्रांनो. साधारण आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा 60 ते 70 हजार एवढा आकडा रिक्त आहे. टप्प्याटप्प्याने सगळ्या भरत्या होतील. म्हणजे तुमचा निकाल लागला म्हणजे लगेच नियुक्ती नाही, 1-1.5 वर्ष खायली सगळ्या गोष्टी होतील, step by step, step by step. सरकार असं करत नाही की रिक्त पद आहे आणि एका डिपार्टमेंटला भरा असं नसतं. वित्त विभाग नियोजनानुसार डिपार्टमेंट वाईज पद भरत असतं. सध्या रिटायरचं प्रमाण वाढलेलं आहे, ते पण आपल्याला ऍक्सेप्ट करावं लागेल. त्यामुळे नियुक्त्या पण पटपट भेटतील आणि हे पण होईल, या भरतीमध्ये प्रोसेस जरा फास्ट होईल. टेट 2च्या धर्तीवर जर विचार केला तर टेट 3 ची प्रोसेस फास्ट आहे आणि लवकरच तुम्हाला नियुक्ती सुद्धा मिळेल. पण आता सध्या फोकस एकच आहे आपलं, फोकस फक्त निकाल बघणे हा फोकस आहे, लक्षात घ्या. अंदाज बांधून कुठलंही काम करू नका मित्रांनो. 2022 ला तुम्ही अनुभव घेतला असेल, काही लोक नवीन असतील, त्या लोकांनी अंदाज बांधणं सोडावं. किंवा आमच्यासारख्या लोकांचे एक अफवा पसरवतात, अरे तुला 80 मार्कात सिलेक्शन होईल, तुझं 100 मार्कात सिलेक्शन होईल, तुझं 120 मार्कात सिलेक्शन होणार नाही. म्हणजे असे जे लोक आहेत त्याच्यावर काही विश्वास ठेवायचा नाही मित्रांनो. 84 मार्काची एक महिला माझ्याकडे शिक्षक आहे सध्या, 96 मार्काची शिक्षक आहे, 105 मार्काची शिक्षक आहे. आणि हे सर्व जर विचारात घेतले, हे सगळे लोक आहेत मित्रांनो भाषा विषयाचे. कोणते विषय, विषय कोणता आहे? भाषा. आता तुम्हाला मार्क किती पडले याचा विचार करू नका, तुमच्या भाषेसाठी जागा किती येतात याच्यावर डिपेंड करतं. रिक्त पदे कोणते जास्त आहेत याच्यावर डिपेंड करतं. तुमचं एज्युकेशन काय आहे ह्याच्यावर डिपेंड करतं. तुमची कास्ट काय आहे याच्यावर डिपेंड करतं. तुमचे मार्क मॅटर करत नाहीत. मी काय सांगतोय, एवढ्या कमी मार्काला पण सिलेक्शन होतो. फॉर एक्झाम्पल हिंदी भाषा आहे इथे बघा, लक्षात घ्या, काय हिंदी भाषा आहे, कॅटेगरी ST आहे बघा, कॅटेगरी ST आहे. मला सांगा विदाऊट इंटरव्ह्यू लागलेला माणूस दाखवतो मी तुम्हाला. म्हणजे या गोष्टीला तुम्हाला ऍक्सेप्ट करावंच लागतं, बरोबर. हे कुणालाही कळत नाही कुणाचा नंबर लागेल कुणाचा थांबेल. पण ओपन मी जे काही जनरल आता सांगितलं तुम्हाला मेरिट म्हणजे एवढ्यापर्यंत सेफ स्कोर राहील, तर ते ओपनच्या विद्यार्थ्यांचं सांगितलंय थोडक्यात. काय म्हणता, जागा जास्त कोणत्या येतील? 1 ते 5, 1 ते 5 जास्त येतील सर्वाधिक, सर्वाधिक 1 ते 5 येतील. त्यानंतर मॅथ सायन्स येईल, त्यानंतर सोशल सायन्स येईल, त्यानंतर 9वी 10वी येईल आणि त्यानंतर 11वी 12वी अशा जागाचा स्तर असेल. पहिली ते पाचवी सर्वाधिक असतील जागा. इंटरव्ह्यूला जर विचारात घेतलं 11वी 12वी 9वी 10वी विथ इंटरव्ह्यू वाल्यांना, त्यानंतर 6वी 8वी पहिली 5वी, असा उतरता क्रम चढता क्रम लक्षात ठेवायचं, माइंड मध्येच ठेवायचं. काय म्हणतात डोंगरे, तुमच्याशी बोलायचे, कॉल कधी करू? लाईव्ह संपल्यावर केलं तरी चालेल, नंबर तर आहेच ना आपला. बाकी मला एवढे मार्क पडतील आणि तेवढे मार्क पडले तर मी लागेल का? कृपया करून विचारू नका, सध्या जागा आल्याशिवाय कुणालाही कळत नाही. तर अशा पद्धतीने निकालाचं अपडेट घेऊन आलो होतो आपण. काही प्रश्न नाहीत. रिझल्ट टेटचा उद्या लागेल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
डीएड अपियर वाले टीईटी पास पाहिजे ना सर? यस, डीएड अपियर वाल्यांना टीईटी पास पाहिजेच. मग ते टीईटी पास, अरे काही काही लोक असे आहेत, काय सांगायचं, अरे तुमचं डीएड अपियर असाल तुम्ही, ओके, डीएड कम्प्लीटही असाल, तुम्हाला कस काय तुम्ही टीईटी एक्झाम मध्ये परीक्षा देऊ शकता रे? सांगा बरं, कस काय देऊ शकता? तो डीएड वाला अपियर कसा काउंट होतो ते सांगतो. डीएड वाला अपियर असा काउंट होतो, डीएडचं फर्स्ट इयर कम्प्लीट प्लस तो टीईटी किंवा सीटीईटी पास पाहिजे तरच अपियर असेल, लक्षात घ्या. काय प्लस तो टीईटी किंवा सीटीईटी पास पाहिजे आणि सेकंड इयरला असेल तरच अपियर असतो. याचा एक विषय ठेवले, टीईटी पण पास आहे, सेकंड इयरला आहे समजा, याचा एक विषय बॅक आहे, सीटीईटी किंवा टीईटी पास आहे, सेकंड इयरला आहे, तो अपियर नाही, लक्षात घ्या. असं पण आहे, तो अपियर आहे म्हणजे फर्स्ट सेकंड इयरला आहे, टीईटी किंवा सीटीईटी पास नाही, तो सुद्धा पात्र नाही, लक्षात ठेवा, तो सुद्धा पात्र नाही. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या सर्व गोष्टीचा विचार करता आगामी काळामध्ये अशा पद्धतीने तयारीत राहायचे, जेणेकरून आपल्याला निकाल पाहायला सर्वाधिक परमेश्वर बळ देवो आणि तुमचा निकाल मित्रांनो तुमच्या मनासारखा तुमच्या कष्टानुसार मिळो, तुम्हाला हीच प्रार्थना करतो. जय हिंद. निकाल लागल्यानंतर लगेच आपण लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आपण भेटणार आहोत. जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.